रामकृष्ण हरी, जय जिजाऊ, जय शिवराय, सर्वांना नमस्कार. तर गणेश चौधरी मृदंगराज या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर आज बघा आपल्याकरता खूप महत्त्वाचा टॉपिक मी या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहे. तर यामध्ये बघा सरपटीचीच लग्गी कशी वाजवायची आणि लग्गीचीच सरपटी कशी वाजवायची आणि त्याचाच रेला कसा तयार होतो <clears throat> ते मी या व्हिडिओमध्ये आपल्याला सांगणार आहे. तर बघा यामध्ये इतके महत्त्वाचे बोल आहेत ज्या बोलाच्या वादनाने आपल्या हाताची तयारी एकदम जबरदस्त पद्धतीने होते. आणि त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे बोटाच्या कांड्यांमध्ये एवढे वजन येईल, जर चांगली चांगली प्रॅक्टिस केली तुम्ही या बोलांची तर बोटाच्या कांड्यांमध्ये एकदम जबरदस्त पद्धतीचे वजन येईल. तर चला सविस्तर नंतर व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगतो. तर खूप महत्त्वाचा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपल्या भागाचे नावसुद्धा कमेंट बॉक्समध्ये लिहा. तर चला वेळ न लावता लगेच व्हिडिओला सुरुवात. तर सुरुवातीला तुम्हाला <clears throat> वाजून दाखवतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल बघा. त्यानंतर तर या पद्धतीच्या लग्ग्या येतात फास्टमध्ये, नंतर तुम्हाला वाजून दाखवेल. <clears throat> तर सुरुवातीची बघा, तर ही लग्गी नसून बघा लग्गी म्हणून सुद्धा आपण याचा वापर करू शकतो या बोलांचा, त्यामध्ये सरपटी म्हणून सुद्धा वापर करू शकतो, रेला म्हणून सुद्धा या बोलांचा आपण वापर करू शकतो आणि हात सफाई करण्याकरता सुद्धा या बोलांचा आपण वापर करू शकतो. <clears throat> तर सुरुवातीचा बोल बघा, सुरुवातीचा बोल अगदी सोपा आहे. ता तिट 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 ता तिट तिट तिट. बघा ता सगळ्याला माहिती आहे, ता परत तिट तिट, बघा तिट. आता एक एक अक्षर ती कसा वाजवायचा, ता कसा वाजवायचा हे जर कोणाला कळत नसेल, डायरेक्ट जर हा व्हिडिओ नवीन विद्यार्थ्यांनी बघितला असेल तर त्यांनी मागचे सर्व व्हिडिओ बघून घ्या म्हणजे तुम्हाला कळेल. बघा ता तिट तिट परत तिट, ता तिट तिट तिट, परत ता तिट तिट तिट, एवढंच आहे. फक्त याला लईमध्ये कोणत्या वाजवायचं बघा, ता तिट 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 ता तिट तिट तिट.
या पद्धतीने. तर या <clears throat> लग्गीच्या वादनाने किंवा या बोलाच्या वादनाने बघा आपण लग्गी तुम्हाला अगोदरच सांगितलं कोणकोणत्या पद्धतीने वाजल्या जाते. तर या बोलाच्या वादनाने आपल्या हाताच्या बोटाच्या बघा कांड्यामध्ये जबरदस्त पद्धतीचे वजन येते आणि हाताला स्पीड, चपळता, क्लिअरिटीसुद्धा येते. आणि याचाच प्रकार करायचा असला की या पद्धतीने आपण करू शकतो. त्यानंतर दुसरा बोल बघा, त्याच्यामध्ये <clears throat> खूप महत्त्वाचा बोल आहे हा. ता तिट तिट ता तिट तिट ता तिट ता तिट तिट ता तिट तिट ता तिट. बोल एवढाच आहे, ता तिट तिट ता तिट तिट ता तिट एवढाच आहे, चार मात्र्याचा. आणि आठ मात्र्याचा करायचं असलं ता तिट तिट ता तिट तिट ता तिट ता तिट तिट ता तिट तिट ता तिट या पद्धतीने बघा. ता परत तिट तिट ता तिट तिट ता परत तिट तिट ता तिट ता तिट तिट ता तिट तिट ता तिट परत ता तिट तिट ता तिट तिट ता तिट या पद्धतीने वाजवायचा. परत बघा आता आणि त्यानंतर चौपटमध्ये बघा या पद्धतीने वाजवायचा. आणि त्यानंतर आता याला <clears throat> दहा सुद्धा आपण जोडू शकतो. दहाने म्हणजे रिदम भरून येते. वाजवत असताना सुरुवातीला ता तिट वाजवायचं, नंतर दहा तिट म्हणजे एकदम रिदम असा खुल्या बाजाचा भरून निघतो, वातावरण तयार होते. बघा आता सुरुवातीला दहा या पद्धतीने दहाचा वापर या पद्धतीने, आणि शेवट सुद्धा आपण दहा वाजवू शकतो. बघा या पद्धतीने. <clears throat> तर याचाच हा शॉर्टकट प्रकार आहे, तो मी नंतरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेल.
सांगतो. त्यानंतर त्याचाच आणखी वजनदार एक प्रकार बघा. धा धिट तिट तिट ता धिट तिट तिट धा तिट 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 ता तिट तिट तिट. बघा परत धा धिट तिट तिट ता धिट तिट तिट धा धिट तिट तिट ता तिट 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 या पद्धतीने आहे. तर वाजवायचा कसा बघा, धा धिट धा धिट परत तिट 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 धा धिट तिट तिट परत ता धिट तिट तिट परत धा धिट तिट तिट परत ता धिट तिट तिट आणि शेवट जे आहे ता तिट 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 या पद्धतीने बघा. धा धिट तिट तिट ता धिट तिट तिट धा तिट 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 ता तिट तिट तिट. बघा आणि याचा शॉर्ट शॉर्टकट प्रकार या पद्धतीने. <clears throat> तर याचा जो शॉर्टकट प्रकार आहे याच्यामध्ये आणखीन प्रकार आहेत, त्याच्यावर एक सेपरेट व्हिडिओ <clears throat> बनवतो. तर खूप महत्त्वाचे हे जे बोल आहेत चांगल्या चांगल्या पद्धतीने वाजणारे आहेत. आपल्या हातामध्ये वजन, स्पष्टता, क्लिअरिटी, चपळता आणि बोटाच्या कांड्यांमध्ये या बोलाच्या वादनाने या पद्धतीने वाजवायचा. तर बघा याचा वापर <clears throat> भरपूर ठिकाणी केला जातो. विठ्ठल विठ्ठल भजन ज्यावेळेस चालू असता <clears throat> असते त्यावेळेस आपण याचा वापर करतो आणि उत्कृष्ट पद्धतीने याचा वापरही त्यामध्ये चांगल्या चांगल्या पद्धतीने होतो. त्यानंतर भजनामध्ये लग्गी म्हणून सुद्धा आपण याचा वापर करू शकतो. <clears throat> आलापी ज्यावेळेस चालू असली तर आलापीमध्ये चाटेवरती आपण या बोलांचा वापर करू शकतो. या पद्धतीने बघा, या पद्धतीने सर्व बोल आपण चाटेवरती सुद्धा वाजवू शकतो हे. तर त्यामध्ये बघा आता <clears throat> कीर्तनामध्ये एक तुम्हाला उदाहरण म्हणून वाजवून दाखवतो. बघा, विठ्ठल विठ्ठल. आता या यामध्ये या बोलाचा विठ्ठल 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 बघा विठ्ठल परत परत विठ्ठल या पद्धतीने वाजू शकतो बघा. आणि परत दुसरा जो शेवटचा बोल आहे आपला विठ्ठल, या पद्धतीने आपण याचा या विठ्ठल विठ्ठल भजनावरती वापर करू शकतो, लग्गी म्हणून सुद्धा वापर करू शकतो, रेल्यामध्ये सुद्धा वापर करू शकतो. तर खूप महत्त्वाचे असे <clears throat> हे सर्व बोल आहेत आणि मी जे बोल देतो ते सर्व बोल पूर्ण पद्धतीने आपल्या कामीच येतील, कारण की या बोलामध्ये <clears throat> हातामध्ये वजन, स्पष्टता, चपळता, बोटांच्या कांड्यामध्ये सुद्धा वजन येतं आहे, त्यामुळे खूप महत्त्वाचे असे बोल आहे. आणि प्रत्येक टॉपिकला, प्रत्येक अभंगाला सुद्धा आपण हे वाजू शकतो त्याच्या लयीनुसार, तर त्यामुळे खूप महत्त्वाचे बोल आहेत. तर या बोलांची चांगल्या चांगली प्रॅक्टिस करा, तुम्हीही चांगल्यात चांगली प्रॅक्टिस करा, मी आणखी याची प्रॅक्टिस करेल. व त्यानंतर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. रामकृष्ण हरी.